उतरू द्या, उतरू द्या आम्हाला. उतरलो रे बाबा. जय मदुराई. कुठून उतराय ना बघा ही गर्दी मित्रांनो, अशी गर्दी आहे या गाडीला खूप. हो का मदुराई, मदुराईला जाऊन
चक्कर येऊ लागला. अशा प्रकारे या ठिकाणी चक्कर येत आहे.
अशा ठिकाणी भूक लागलेली आहे.
अशा प्रकारे चक्कर येलेलं आहे.
तर अशा प्रकारे इथं खूप सारे पोलीस आहेत मदुराईला आल्यानंतर. हे मधु मदुराई जंक्शन.
कुत्रे घेऊन सगळी गँग त्यांच्याकडे बघायला.
तर अशा प्रकारे कुत्रे आलेले आहेत खाली. मग हेच आहे का आदित्य टेम्पल समोरचं? हे मे मीनाक्षी अमन टेम्पल टेम्पल हा हे टेम्पल आहे बघा ते. आपल्याला जायचं आहे इथं आता मित्रांनो. उतरतोय आम्ही आता प्लॅटफॉर्महून खाली. हे मदुराई आहे. मग अजय दादा, अशा प्रकारे आपण आलो आता.
काय नाही, मदुराईला.
तर बाकी आता आपण सफर डायरेक्ट टेम्पलला गेल्यावर पूर्ण करू. ओके. तर हो का मित्रांनो, अशा प्रकारे हे मदुराईचा मॅप आहे. तर एक पॉईंट सहा मीटर अंतरावर आहे मदुराई. तर आम्ही चलत जाऊनच तिथे प्रस्थान करणार आहे. मदुराई स्टेशन मित्रांनो बघा हो का, इथून असे राईट साईडनं आलो का मग इथून सरळ जायचं असं. तर सरळ गेल्यानंतर एक पॉईंट सहा मीटर अंतरावरच आहे मदुराई टेम्पल. तर असा अशा प्रकारे आम्ही आता चालतच जातोय, कारण की इथं जवळ असल्यामुळे ऑटो नाही केला आम्ही. हे बघा मदुराई, हे बघा या रस्त्यानं सरळ गेलं की मदुराई येते, राईट साईड मदुराई. ऑटोवाले मामा. मदुराई.
नाही नाही, सरळ मार्केट आहे मदुराईच्या मधलं. चला नको पायनॅपल बघा. अरे यार हा तसंच करूच भाऊ, मदुराई फिरुता, जेवण करूता आणि ट्रेनमध्ये बसवता, फिर केरळ को जाऊंगे. हा सरळ जायचे. झालं थोड्या वेळा, थोड्याच अंतरावर आहे.
करा मॅप राहते चालू.
चालू आहे हो भैया मॅप. त्यांना ना बोलते ना मला कुमार सर, आता थोड्याच अंतरावर आहे म्हणते. खूप टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे हो आजकाल. आपण पण गेलो आहे.
Turn left onto West Tower Street, Vadakku Avenue Muller Street.
तर अशा म्हणल्याप्रमाणे इकडं जायचं हो का? नाही रे बा. This is the for मा मदुराई. हे बघा टेम्पल मित्रांनो, हे बघा समोरच आहे आपल्या, पाहू शकता तुम्ही. आलो आहे आम्ही फायनली तिथे पोहोचलो बघा. आपल्यापासून दोन शंभर मीटर अंतरावर आहे आता मदुराई टेम्पल.
स्टिंग घ्या स्टिंग.
हे बघा हे मार्केट आहे आता. बोला
तर शेवटी आपण पोहोचलो आहोत मित्रांनो मदुराई येथील मीनाक्षी मंदिर येथे. मीनाक्षी मंदिराच्या बाहेर आहोत आपण तिथं. आणि मीनाक्षी मंदिर ज्याचे आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो की बाबा हे
काय म्हणलो?
आंध्र प्रदेशमधली जी मंदिर बांधण्याची शैली आहे ना, ते तुम्हाला बहुतेक आंध्र प्रदेश मधल्या मंदिरामध्ये असेच दिसणार, ते उभे एकदम त्रिकोणी इमारतीसारखे.
हा असे आहे का? हो का? हा हम्म हम्म हम्म
आणि इतर साईडला तुम्हाला त्याच्या बाहेर अजून वेगवेगळ्या मंदिर शैली पाहण्यासारख्या. त्याच्यापैकी मला सगळ्यात अट्रॅक्टिव्ह वाटतंय तरी आंध्र प्रदेशमधली शैली.
असं आहे का? बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. कारण की मी पण बघितलो असं आपल्याकडं तसे नाहीत आणि असे कम कमीत कमी आहेत आपल्याकडे.
हा
पण ह्या ठिकाणी खूप जागेवर आपण बघतच आलेलो आहे ना.
हम्म बघा ते टॉप पासून बॉटम पर्यंत एकदम बारीक नक्षीकाम, कोरीव काम, एक एक असं जसं की कोणती तरी स्टोरी पूर्ण त्याच्यावर कोरण्यात आली.
खूप कोरीव, हो कोरीव काम खूप आहे, खूप आहे. हो राईट राईट राईट, बरोबर बोललात तुम्ही. आणि खूपच छान आहे यार खरंच. आणि लांबून एवढं दिसत होतं ते, तर आता जवळ आलो तर एवढं खतरनाक म्हणजे काय सांगू शकत नाही, एवढं भारी दिसलं हे. आणि अशा खूप साऱ्या मूर्त्या आहेत त्यावर कोरीव काम केलेले आहेत बघा. किती मजले आहेत. हा एक फोटो घेऊ द्यायचे. तर आम्ही आता रस पीत पीत आ, टेम्पलचा व्लॉग व्लॉग येणार आहे. तुम्ही काय घेतलो का? घेते आहे मदुराईला. मदुराईला तिरुपतीहून आलो आम्ही. बघा, हे टेम्पल पाहण्यासाठी आलो होतो. दाखवतो तुम्हाला, असं दिसते का? हे बघा, त्याचं हेच टेम्पल आहे, ते आम्ही पाहायला आलो होतो. मदुराई आलो आता मित्रांनो, आम्ही आतमध्ये जात आहे मंदिराच्या. दर्शन दर्शन जाने का रास्ता वे टू त्या साईडने आहे म्हणे आतमध्ये. आता बॅगा कुठं ठेवायच्या म्हणे आता? ह्या ठिकाणी खूप फॉरेनर पण आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. मोबाईलला बी जमा
मंदिर के अंदर
होय, सेलफोन जायला मना आहे का ते? आतमध्ये फोन घेऊन जाऊ देत नाहीत म्हणे. मग आता जमा करायचं का बाहेरच?
बॅग मध्ये टाका मोबाईल.
तसंच करावं लागेल ना आता. मग जाऊ द्या आता. जे दृश्य डोळ्यानं पाहिलं जाते ना ते कशानं होत. हा बघा, इथून आतमध्ये एंट्री आहे दर्शनाची साठी. तर आता आमचे सेल्स वगैरे स फोन्स जमा करून घेत आहेत. बॅग वगैरे इथं जमा करून जाणार आहे आतमध्ये, कारण की घेता येत नाही आतमध्ये म्हणतायत, ते जमा करून जात आहे. सॉरी मित्रांनो, तर हा व्ह्यू आम्ही दाखवू शकत नाही, मी दाखवू शकलो नाही तुम्हाला. तर आम्ही आतमध्ये जाऊन आलेलो आहे मित्रांनो. आतमध्ये खूपच छान होता असा व्ह्यू होता मध्ये. तर आता बघा, आम्ही आतमधून बाहेर आलो आहे,
हा व्ह्यू हा अविस्मरणीय दृश्यमध्ये होतं, पण आम्हाला कॅमेऱ्यामध्ये कैद होण्याची परवानगी दिली नाही त्यांनी.
करता आलं नाही
बाहेरच मोबाईल.
कारण की आम्ही हां बाहेरच मोबाईल ठेवले होते. बोला.
तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही इकडं मदुराईला येऊन मीनाक्षी टेम्पलला आवश्यक भेट द्या आणि तिथला व्ह्यू बघून घ्या आणि मुख खूप छान, खूप छान आहे नजारा.
तुम्ही पण या आणि मोबाईल इथं ठेवून जा.
हा, अजय दादा बोला.
खूप छान मंदिर आहे.
हा.
नजारा तर खूप छान, खूप मध्ये बघायसारखं बघ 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 बघण्या.
विशाल दादा, कसा वाटला आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर सांगा जरा.
हा, मधलं दृश्य तर एकदम अविस्मरणीय आहे.
हा,
तिथे देईल तितका वेळ कमी आहे. ज्या माणसाला त्याच्याबद्दल थोडीफार माहिती असेल, त्याची स्टोरी बिरी जाणून घेण्याबद्दल एकदम सही मंदिर आहे. पण दर्शन झालं असतं तर अजून जास्त चांगला एक्सपिरियन्स.
फायनली मित्रांनो, आम्ही दर्शन करून आता जात आहे वापस रेल्वे स्टेशनवर. आता रेल्वे स्टेशनवर जाऊन तुम्हाला बाकीची इन्फॉर्मेशन गेलो.
चिवडा घ्यायची म्हणाल तो फडकून.
तर आता जात आहे मित्रांनो, बाय. आम्ही रेल्वे स्टेशनवर आता तिथून आम्ही केरळची आपली बस आहे. आता नेक्स्ट स्टॉप आपला केरळ आहे. ओके मित्रांनो, बाय, भेटूया उद्या. बघा, मदुराईच्या जंक्शनवर आलो आहे मित्रांनो. जात आहे आम्ही आता केरळला. अकरा साडे दहा अकरा वाजता आमची ट्रेन आहे. फायनली हे बघा, यो आमचा जात आहे. चला, मदुराई स्टेशन.
हो दीपक, कुठं घुमाव?
फोटो काय हो?